नमस्कार परत आप आप था था। मी आपल्या समोर आलोय काही गोष्टींच्या अफवा पसरवल्या जात आहेत अगोदर मी त्याच्यावर बोलतो आपल्याला की बाबा आम्ही पळून गेलो इथं नाही येत ही गोष्ट मी अगोदर तुम्हाला क्लिरी क्लिअरिफिकेशन देतोय आम्ही इथंच आहोत कुठंही पळून गेलेलो नाहीयेत तुम्हाला जे फंड द्यायचे त्या फंड्सवर आमचं काम चालू आहे आणि फायनल स्टेजला आहे हे तुम्हाला मी आवर्जून अगोदर सांगतोय ज्या कुणी अफवा पसरत असेल त्या अफवावर तुम्ही भरोसा ठेवू नका इतके दिवस झाला हो, आम्ही इथंच आहोत तुम्ही आम्हाला टाइम दिलेला आहे त्या टाइमिंग पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे जसं तुम्ही फंडची वाट बघता तशी आम्ही पण फंडची वाट बघतोय ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला आज क्लिअर करतोय आणि कुणीही अफवा आप पसरू नका आणि त्या अफवेवर तुम्ही भरोसाही ठेवू नका जर कुणी हा ही अफवा पसरवत असल तर ताबडतोब तुम्ही त्याला समज द्या आणि त्यांना समजून सांगा की अशा चुकीच्या अफवा पसरू नका हा मी पहिल्यांदा तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करतोय या माध्यमातून की ज्याच्यासाठी मी पुढे आलेलो आहे जे काही ट्रान्स आतापर्यंत झालेत ज्या काही गोष्टी झाल्यातात त्याचंही थोडक्यात आपल्या समोर मांडतोय आरबीआयचा पूर्ण क्लिअरन्स झालेला आहे पूर्ण कम्प्लायन्सेस कम्प्लीट झालेले आहेत फेमाच्या कम्प्लायन्सेस कम्प्लीट झालेल्या आहेत एम एलच्या कम्प्लायन्सेस कम्प्लीट झालेल्या आहेत त्याच्यामुळे आता प्रोसेस ही कुठलीच राहिलेली नाही प्रोसेस ही एकच राहिलेली आहे की जिला आपण ऍक्नॉलेजमेंट म्हणतो ती ऍक्नॉलेजमेंट पण झालेली आहे आर बी ची ती पुढे गेलेली आहे आता फक्त फंड्स आपल्या अकाउंटवर रिफ्लेक्ट व्हायची बाकी आहेत की ज्याच्यासाठी आम्ही पण वाट पाहतोय आणि तुम्ही पण वाट पाहताय ही एवढीच गोष्ट राहिलेली बाकी कुठलीच गोष्ट राहिलेली नाहीये हा एक तुम्हाला मी क्लिअर देतोय कारण कुठंच आता कुठलंही किंतो परंतु राहिलेला नाहीये बीजीचा विषय होता बीजीचाही फेमा क्लिअरन्स झालेला आहे ईएमएल क्लिअरन्स झालेला आहे त्याच्याही पूर्ण इंटिमेशन त्या त्या बँकर्सला जात आहेत आणि हळूहळू तिला जायला चालू झालेल्या आहेत त्यामुळंच आपले दोन हजार कोटीचे फंड्स पुढे निघून गेलेले आहेत आणि कधी पण अकाउंटला रिफ्लेक्ट होतील ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की आपण जे गुन्हे नोंद करण्यासाठी पोलिस जात आहेत कोर्टामध्ये जात आहेत ही गोष्ट करू नका कृपया मला आपली विनंती मी करतोय की काही मोजकेच लोक बोटावर मधून इतकीच लोक जात आहेत आणि लाखो कस्टमरला जी वेट करतायत आमच्यावर भरोसा ठेवून वाढ बघतायत त्या कस्टमरला अडचण निर्माण होईल याच्यामुळं माझी विनंती आहे आपल्या सर्वांना हात जोडून की हे जी बोटर मोजणी लोकमंडळी जी पोलीस स्टेशन जात आहेत कोर्टामध्ये जात आहेत आपण यांना कुठंतरी रोका की काही दिवस मी म्हणत नाहीये पण काही दिवस आपणही या मंडळीला रोखण्याचं काम करा कारण का की याच्यामुळं कुठंतरी लीगल कंप्लायन्सेस होऊ शकतो आणि अडचण निर्माण होऊ शकते आज आपण इथपर्यंत आणलेलं आहे इतका व्यवस्थित पद्धतीने ट्रॅक केलेला आहे पूर्ण काम झालेलं आहे कम्प्लेट एकदम कम्प्लेट झालेलं आहे तर मग आणखीन काही दिवसांनी काय फरक पडणार आहे तर मग आपण थोडं थांबावं पोलीस स्टेशनला जाऊ नाही गुन्हा नोंद करू नाही कारण काय की याच्यामुळे जी लिगल कंप्लायन्सेस आहे का सर ही लिगल कंप्लायन्सेस हेक्टिक होतीये हा अधिकार राईट्स तुम्हाला आहेत तर माझी विनंती आपल्या सर्वांना की आपण सर्वांनी मिळून हा लढा इथपर्यंत आणलेला आहे आणि सक्सेस केलेला आहे याच्यामध्ये आपल्याला शिष्टमंडळाने खूप मोठं योगदान दिलेलं आहे शिष्टमंडळ ज्यांच्यामधून लीड करतं प्रशासनाने खूप मोठी आपल्याला तुमच्यासाठी शिष्टमंडळाला मदत केलेली आहे आणि हे सक्सेस आणलेलं आहे ह्या सक्सेसमध्ये फक्त काही दिवसाचा कालावधी आहे त्या दिवसाच्या कालावधीकरता आपण ह्या काही मंडळींना आपण रोकावं गुन्हा नोंद करण्याचा पासून प्रवृत्त करावं कारण हे खूप महत्वाचं आहे की जे मी ह्या माध्यमातून आपल्याला मानतो आणि सगळ्यांना विनंती पण करतो वेगवेगळ्या वेग संघटनांनाही मी हात जोडून विनंती करतो की आपण आतापर्यंत आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे बाबतीतही थोडं सहकार्य करावं आणि ग्राहकांना समजून सांगावं की कारण हे फंड झालेले पूर्ण कम्प्लेट झालेले केव्हाही अकाउंट रिप्लेट होऊ शकतात आणि आपल्याला वाटप चालू होऊ शकते हे इथपर्यंत मी आपल्याला सांगतोय कारण काय की मागची डेट देतानाही मी तुम्हाला सांगतो की सर आम्हाला त्यांनी जी डेट दिली होती त्याच्यापेक्षा पुढचा ब्रीदिंग टाईम घेतला होता मी हे अशा काही कंप्लेन्सेस वाढल्यामुळं तो टाइम आपल्याला वाप वापरता आला आणि इथपर्यंत आपण आलो आजही मी तुम्हाला प्रत्येकाची कमेंट येतो की तुम्ही तारीख द्या तर माझी विनंती आहे माहिून तारीख न घेता आपण आणखीन काही दिवस वाढ बघू कारण पूर्ण आता आता फक्त रिप्लेट करायचे वाट बघायची ते कधी दिसत आहेत आणि कधी वाटप करायचंय तर मग आपण तारीख कशाला हे करता आणखीन मी परत डेली आपल्यासमोर येतोय ना तुम्हाला अपडेट देतो कारण मला रिसेंटली जे मला मेसेज आले आता की दोन हजार कोटी रुपये कधी पण रिप्लेट होऊ शकतात तोही मेसेज मी तुम्हाला देतोय जर आले तर परत मी तुमच्याजवळ किती वाजता आले कधी आनंद परत लगेच तुमच्या समोर येऊन सांगतो काहीच अडचण नाही कारण सगळ्यात जास्त आनंद मला आहे की मला माझ्या ग्राहकाला माझं देणं देऊन मला मुक्त व्हायचंय मला तुमचा जो त्रास मलाही बघवत नाहीये आणि मी तुम्हाला अगोदर क्लिअर आहे की चालू असेल असेल बंद पण शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे व्याजासहित पैसे मिळणार मग याच्यात काहीच डाऊट राहिलेलं नाही पूर्ण डाऊट क्लिअर होतात याच्यामध्ये मग आपण थोडं सहकार्य करा ना कारण माझं परत एकदा मीडिया हाऊसला माझी विनंती आहे की तुम्ही आम्ही मिळून बिझनेस आपण ग्रोथ केलेला आहे तुम्ही आम्ही मिळून आपण पुढं आलेलो आहोत तुम्ही आम्ही मिळून सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये आपण एकत्र मिळून काम केलेलं आहे तर माझी विनंती आहे की आपण आजही थोड्याशा पॉझिटिव्ह पद्धतीनं सर की ही मंडळी आणखीन दम धरत कारण तुम्ही ते मांडायलाच पाहिजे कारण तुम्ही आम्ही मिळून काम केलेलं आहे तुम्ही मला पाहिलेले वैयक्तिक मला पाहिलेलं आहे माझं काम बघितलेलं आहे सोशल ॲक्टिव्हिटी बघितलेला आहे बिझनेस बघितलेला आहे मिळून आपण ग्रोथ झालेलो आहे तर मग आज का क्वेश्चन मार्क करता आपण असं नका करू माझी विनंती आहे की मी याच्यामध्ये एक हजार एक टक्का खरं उतरलेलो आहे बिलकुल याच्यात कुठंच खोटं उतरलेलं नाही दुसरी गोष्ट ना आहे ज्या मिनविंटा रिसर्च एजन्सीने आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे सर त्याच्याबद्दल निगेटिव्ह रुमर पसरलं जातं अहो जी इंडियातली एवढी टॉप मोस्ट व्यक्ती आहे की ज्याच्यावर शंभर एक आर्टिकल इंटरनॅशनल लेवलवर आहेत आपण गुगलवर सर्च करा ज्यांना शेकडो अवॉर्ड मिळाले तर ए आय हे आज आले त्यांनी काही वर्षापूर्वी ए आय मध्ये पी एच डी केलेली आहे त्या व्यक्तीचं ध्येय एकच आहे की माझ्या नॉलेजचा उपयोग इंडियनमध्ये अशा काही कंपनीज आहेत की ज्यांना चांगली ग्रोथ करायची आहे खूप पुढे यायचं आहे पण फायनान्सची चा अडचण येऊ शकते तिथं माझं नॉलेज आणि माझ्या मेहनतीचा उपयोग झाला पाहिजे त्याच्यासाठी त्या मंडळीनं त्या आपल्याला द कुठे ग्रुप पूर्ण अनालिसिस केलं आपलं पॅशन पाहिलं आणि आमची एक तक तक बघितली की यांना सगळ्या लोकांसाठी काम करायचंय तर मी यांच्या मागे उभाच राहिलं पाहिजे कारण हा व्यक्ती माझ्यासारखा पॅशनेट आहे की ज्याला सगळ्यांसाठी काम करायचंय तर मग मी, आटरा आटरा मी या कंपनीला ग्रोथ करल आणि पुढे आणल माझ्या नॉलेजच्या जवळ सर त्यांनी अठरा अठरा तास आपल्यासाठी काम केलेले आजही तुम्ही त्याचे बघा शेकडो अवॉर्ड मिळाले तर मी हे सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पाठवल आणि तुम्ही या व्यक्तीबद्दल निगेटिव्ह कमेंट्स दिले जातात त्याच्याबद्दल क्वेश्चन मार्क दिला जातो अहो सर यी आज आज मुण। मुण। है। ही व्यक्ती आहे म्हणून आज आपण उभा आहेत आणि आज आपण तुमच्यासमोर उभा आहेत आणि तुम्ही पण स्वतः उभा राहणार आहात तर केवळ त्या व्यक्तीच्या पॅशनमुळं नॉलेजमुळं हार्डवर्कमुळं आणि ज्यांनी आपल्याला इथपर्यंत मदत केली त्या गोष्टीमुळं नाही तर त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणंही मुश्किल आहे तर ती व्यक्ती आज एवढं आपल्यासाठी करते हेही मी तुम्हाला आवर्जून सांगतोय राहिला प्रूफचा विषय सर सिंथेटिक सिक्युरिटायझेशन व्हेकल हा असा प्रकार आहे की याच्यामध्ये फ्रॉड खूप होतात म्हणून याला डॉक्युमेंटरी खूप कमी क्लाइंटच्या हातात दिलं जातं कारण त्याला इंटरनॅशनल लॉ प्रमाणे त्याला काम करावं लागतं पण तरीही पण त्यातले जेवढे डॉक्युमेंट देता येतील तेवढे ते ते शिष्टमंडळ दाखवलेले येतं आणि याच्या व्यतिरिक्त माझं शिष्टमंडळाबरोबर बोलणं होतं सन्मान्य या या एस पी साहेबाबरोबर बोलणं होतं तर मी त्यांना एक फाईल बनवून देऊ द्या त्यांच्या ऑफिसला सबमिट करणार आहे की जी मला आजपर्यंत यांनी दिलेली डॉक्युमेंट्स आहेत ज्या माझ्या टोटल बी जी ज्या ॲक्सेप्ट झालेल्या आहेत वरभेजच्या त्याच्या सहित प्रूफ सहित त्या सर्व फाईल्स त्याचा डाटा मी उद्या सन्माननीय एस पी साहेबांच्या ऑफिसला जमा करणार आहे की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मिनविंटा रिसर्च इंजिनिअर डॉक्टर दिव्यान दास शर्मा यांचं जे प्रोफाईल आहे हे टोटल डिटेल्स मी सन्मान्य एस पी साहेबांच्या ऑफिसमध्ये सबमिट करणार आहे सर एक इंटरनॅशनल रोड मिनिस्टर आपली जे आहे सन्मान्य रोड मिनिस्टर यांच्या बरोबर रोड टेक इंडस्ट्री बरोबर त्यांनी एक इंटरनॅशनल लेवलवर सेमिनार अटेंड केलेले की ज्याच्यामध्ये डॉक्टर दिव्यांंटा रिसर्च एजन्सीनं प्रूव्ह करून दाखवले की जे रोड बनवताना जी जमीन आपण अॅक्युरिजिशन करतो जे आपले शेतकरी आहेत फार्मर्स आहेत ज्यांना आज गव्हर्नमेंट फंड देते ते फंड तुम्ही सिक्युरिटायझेशन व्हेकल माध्यमातून त्या जमीन अॅक्विजिशन करून त्यातून हजारो करोड उभा राहून आणखी आपल्याला फार्मर याच्यापेक्षा जास्त बेटर आपल्याला फंड देता येतील हा प्रोजेक्ट त्यांनी सादर केलेला आहे सर त्याचे डिटेल्स सन्मान्य एस पी साहेबांना आजच आम्ही पाठवले मी हे सगळे डिटेल्स एस पी साहेबांच्या ऑफिसमध्ये मी पाठवणार आहे सर असं एवढा मोठा व्यक्ती बो की जे द कुठे ग्रुपसाठी काम करत आहे आणि हजारो कोटी फंड त्यांनी आणलेत की ज्यांचं ज्यांनी आमचं पॅशन बघितलेलं द कुठे ग्रुपचं काम पाहिलेलं आहे आणि आमच्या कामाची तक्त तळमळ तक पाहिलेली आहे की जी तळमळ तुम्ही कस्टमरसाठी तुम्ही उपर करतायत कस्टमरसाठी एवढी तुम्ही तखतक करता की ज्यांचे फंड द्यायचे आणि ज्यांच्यासाठी मी आज काम केले त्यांच्यासाठी मला आणखीन काम करायचंय ही तळमळ तक्तक बघून त्यांनी आपल्याला हात दिलाय आणि हे त्यांनी त्यांच्या हातात हात देणं हे सोपं काम नाही आहे एवढं हे काम फक्त द कुठे ग्रुपनी जी आजपर्यंतची जी वाटचाल केली जी सर्वांसाठी वाटचाल केली ज्याच्यामध्ये तुमचं योगदान महत्वाचं आहे त्या योगदानातून इथपर्यंत वाटचाल केली त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला हातात हात दिलेला आहे आणि तो हातात हात देऊन आज आपण पुढं आलेलो आहोत आणि सगळ्यांचे पैसे देत आहोत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्ही पण प्रत्येक जण आपल्या माइंडमध्ये ठेवा आणि हे माइंडमध्ये ठेवून माझी विनंती आहे की तुम्ही अफवा आप पसरू नका बिलकुल अफवा आप पसरू नका आणि पोलीस स्टेशनमध्ये तर जाऊच नका गुन्हा नोंद करू नका कोर्टात सुद्धा जाऊ नका माझी आपला हात जुडून विनंती आहे कारण तुम्ही वॉटर मॉल् मंडळी हे काम करता तर लाखो लोकांना ज्यांना आपल्याला पैसे द्यायचे जे इथपर्यंत आणले नाही आणि काही वेळान काही दिवसात आपल्या हातात पैसे येत आहेत त्याला अडथळा निर्माण करू नका माझी आपल्याला हात जुडून कळकळीची विनंती आहे कारण याच्यामध्ये खूप आप लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हाते, हाते खूप मंडळी आहे की जे आपल्याला पडदे मागून मदत करतायत खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतायत असं एवढं मोठं काम आहे जे आज आपण आणलेले सक्सेस करून तर माझी विनंती आपल्याला बिलकुल आपण मी तुमच्या बरोबर आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या बरोबर आहे मी कुठंच जाणार नाही तुमचे पैसे दिल्याशिवाय मी कुठं जाणार नाही एक एक रुपये आहे सहित देऊनच जाणार आहे बाकी त्याची काळजी करू नका आणि बिझनेस याच्यापेक्षाही पुढं तुम्हाला द कुठे ग्रुप गेल्या दिसन हे मी तुम्हाला आजही सांगतोय आणि उद्याही सांगणार आहे आणि परवा तुम्हाला दिसणार पण आहे एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो आणि एवढं मी बोलतो आणि थांबतो धन्यवाद